अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश मी घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश नेहमीप्रमाणेच खास असणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर जे दोन फूल दिसत आहेत त्यापैकी एक फूल आपल्याला आज निवडायचं आहे आणि तुमच्यासमोर काय संदेश आलेला आहे ते देखील जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचं एक फूल निवडलं असेलच अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर भक्त हो, ज्यांनी 2 नंबरचा फूल निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगताहेत? स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे माणसाच्या विचारातूनच माणसाची पात्रता ठरत असते. विचारानेच माणसाचा कृष्ण होतो आणि विचारानेच माणसाचा दुर्योधन सुद्धा होतो. म्हणून तुझे विचार कसे आहे याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तुझे विचार नेहमी शुद्ध ठेव. जेव्हा तू शुद्ध विचार करतो ना, तुझं मन निर्मळ असतं, स्वच्छ असतं आणि एखाद्या सकारात्मक विचार तुझ्या मनामध्ये जन्म घेतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने तू मनुष्य म्हणून कसा होणार आहे हे समजलं जातं. तुला जर कृष्ण व्हायचं असेल तर तुझ्या मनामध्ये सकारात्मकता यायला हवी, सकारात्मकता असायला हवी. आणि जर तुझ्या मनात फक्त नकारात्मकतेचं बीज पेरलं गेलं तर तुझा दुर्योधन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच वेळीच सावध हो. तुझ्या मनामध्ये फक्त आणि फक्त चांगले विचार ठेवण्याचा प्रयत्न कर. तुझे विचार चांगले ठेवण्यासाठी तुला अध्यात्मच मदत करेल. जेव्हा तू अध्यात्माच्या मार्गावर चालतो तेव्हा तू आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने चांगलं वाईट यामध्ये तुला फरक दिसून येतो आणि मग तुझी पावलं कधीही चुकीच्या दिशेने वळत नाही. तुझ्या हातून सदैव सत्कर्म घडत असतात आणि जेव्हा तुझ्या हातून सत्कर्म घडतात, तुझे विचार शुद्ध होऊ लागतात, तेव्हा तुझा कृष्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, परक्या गोष्टीवर अधिकार गाजवायचा नसतो. जे तुझं असणार आहे ते तुला मिळणारच आहे आणि जे तुझं नाही ते कितीही घट्ट पकडून ठेवण्याचा तू प्रयत्न जरी केला तरीही तुझ्या हातून ते सुटणारच आहे. म्हणून एखादी गोष्ट जर तुला मिळतच नसेल तर त्यासाठी अट्टहास करण्यापेक्षा त्याऐवजी तुला काय मिळवता येईल याचा तू जास्त विचार कर आणि जे तुझ्याकडे आहे त्याच्यातच आनंद शोधण्याचा प्रयत्न कर. म्हणजेच आपोआपच तुला सुखाची प्राप्ती होईल. तडजोड करणं हा देखील एक खूप चांगला मार्ग असतो. अरे ज्याला तडजोड करायला जमतं ना तो आयुष्यामध्ये कुठल्याही शर्यत जिंकू शकतो. माणसाला तडजोड करताच आली पाहिजे. जिथे तडा जातो तिथे जोड देता आलं की कुठलंच नुकसान होत नाही. तडजोड म्हणजे शरणागती नव्हे तर परिस्थितीवर केलेली मात असते. म्हणून कधी काळी जर तुला तडजोड करण्याची वेळ आली तरीही त्याचं दुःख मांडू नको, त्याच्यावर फार खोलवर विचार करू नको. तडजोड करायला शिकला की आपोआप तुझ्या जीवनाची गाडी देखील सोपी होण्यास तुला मदत मिळणार आहे. पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूप काही शिकवून जातात. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस, पाणी यांच्याशी संघर्ष करण्याची सवय असते ना, अशीच पावलं शेवटपर्यंत थकत नाहीत. म्हणून तुला देखील तुझ्या पावलांना कधीही थकू द्यायचं नाही. म्हणून वाट्याला आलेला संघर्ष तुझ्याच वाट्याला का आला असं प्रश्न परत परत विचारू नको, तर त्या संघर्षाचा सामना करायला शिक आणि तुझ्यासमोर जी परिस्थिती आलेली आहे तिचा सामना करायला एकदा की तू सुरुवात केली की आपोआप तुला मार्ग दिसत जातो आणि तुला जे हवं आहे ते देखील तुला मिळतं. पुढे स्वामी सांगताहेत, सुख आणि दुःख, चांगलं वाईट, यश आणि अपयश या नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत आणि दोन्ही बाजू तुला बघायची आहे. दोन्ही परिस्थितींना तुला सामोरं जायचं आहे. सुखात मांजायचं नाही आणि दुःखात लाजायचं नाही. सुखात मांजायचं नाही आणि दुःखात लाजायचं नाही. एवढा जरी तू नियम पाळला ना तरीही खऱ्या अर्थाने तुला तुझ्या आयुष्याचा अर्थ समजणार आहे. आणि जो भक्त आमचं नामस्मरण करून आयुष्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतो ना, अशा भक्ताला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. बाळ, तू भिवू नकोस, मी तुझ्या अखंड पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगताहेत ते आता आपण पुढील प्रमाणे पाहूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतायत, अरे परमात्म्याला शरण जाणं म्हणजे परमात्मा आपला आहे, त्यांच्या वाचून आपलं दुसरं कोणीच नाही आणि आपलं काही करत नसून सर्व तोच आपला हितकर्ता करत आहे असा दृढ विश्वास ठेवणं. म्हणून जेव्हा तू आम्हाला शरण जाण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा या गोष्टीची तयारी तू नक्कीच ठेव की तुझ्या वाट्याला दुःख येणार आहे, संकट येणार आहे, पण त्या काळातही तू परमात्म्याचा हात कधीही सोडणार नाही, त्या परमात्म्यावर ठेवलेला विश्वास कमी होऊ देणार नाही. अरे जो भक्त आमच्यावर दृढ विश्वास ठेवतो अशा भक्तांसाठी आम्हाला चमत्कारही करावे लागतात, पण त्यासाठी आमच्या भक्तांची देखील तेवढी भक्ती शुद्ध असावी लागते. आमचा भक्त सदैव सत्याच्या मार्गावर चालत राहावा एवढीच आमची अपेक्षा असते, कारण सत्याचा दिवा कधीही विझत नाही. वेळ आली की तो अंधाराचा पराभव करून जीवनात प्रकाश ज्योत देखील पेटवतो. फक्त तोपर्यंत संयम मात्र ठेवायला यायला हवा. आणि जर का तुझं मन तुझे विचार आणि तुझे कर्म शुद्ध असतील ना, तर तुझ्या आयुष्यातील सत्य काय आहे हे शोधणं तुला अजूनच सोपं जातं. म्हणून नेहमी तुझं मन स्वच्छ ठेव, तुझे विचार शुद्ध ठेव आणि सातत्याने चांगले कर्म तू करत राहा, जेणेकरून तुला आमची साथ ही सदैव लाभेल. कारण आम्ही अशाच भक्ताच्या सोबत असतो ज्याचे कर्म शुद्ध असतात. हे आयुष्य आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात कठीण काळ हा येतच असतो. फक्त जो तो त्याच्या त्याच्या विचार करत असतो. पण एकदा का होईना तुझ्याकडे जे चांगलं आहे ते शोधण्याचा प्रयत्न कर आणि जे तुझ्याकडे आहे ते अजून कित्येक जणांकडे नाही एवढा जरी तू विचार केला तरीही तुला खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्याचा आनंद सापडणार आहे. अरे प्रत्येकाच्या आयुष्यात कठीण वेळ येतच असते, पण त्यावेळी रडत राहण्यापेक्षा परिस्थितीवर मात करायला शिकायला हवं. हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण कठीण काळात मिळालेली शिकवण तुला आयुष्यात एक नवीन मार्ग नक्कीच दाखवत असते, आयुष्य बदलून टाकते. तेव्हा परिस्थितीवर मात करायला शिक आणि तुझे आयुष्य अजून उज्ज्वल बनवण्यासाठी तू स्वतः प्रयत्न कर. जर वागण्यात खोटेपणा असेल ना, तर जगण्यात मोठेपणाचा दिखावा करणं निरर्थक ठरतं. माणसाचा खरा मोठेपणा त्याच्या प्रामाणिकपणातच आणि वागणुकीतच दिसून येत असतो. बाहेरून मोठेपणा मिरवला तरी तुझ्या लोकांना तुझ्या खोट्या वागणुकीचा प्रत्यय हा नक्कीच येतो आणि तुझ्याबद्दलचा जो आदर आहे, जो आधार असतो तोही नष्ट होतो. त्यामुळे मोठेपणासाठी नव्हे तर स्वतःच्या सत्यतेसाठी प्रामाणिक राहणं महत्त्वाचं आहे, कारण खरेपणा हा जगण्याला खरी प्रतिष्ठा आणि आत्मसंतोष देतो. म्हणून दिखाव्यासाठी तू चांगलं वागू नको, तर अंतर्मनापासून तू इतरांशी चांगलं वागण्याचा प्रयत्न कर, प्रामाणिकपणाने जगण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू इतरांची मदत अगदी मनापासून करतो आणि त्यामध्ये निस्वार्थी भावना असते ना, तेव्हा ही लोकं तुझ्या मदतीला येतील किंवा नाही येणार, पण तुझी स्वामी माऊली नक्कीच सदैव तुझ्या मदतीसाठी धावून येईल आणि तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळ, तू भिवू नकोस, मी तुझ्या अखंड पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा हा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही एक फूलही निवडलं असेल अशी मी आशा करते. तर तुम्ही कोणत्या नंबरचं फूल निवडलं होतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्यासाठीचा जो स्वामी संदेश होता तो तुम्हाला कसा वाटला हे देखील नक्कीच कळवा, जेणेकरून अजून नवीन स्वामी संदेश बनवण्यासाठी आपल्यालाही प्रेरणा मिळेल आणि पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी अशाच प्रकारचे छान छान स्वामी संदेश मी घेऊन येईल. तर स्वामी भक्त हो, तुम्ही आपल्या Eshwar Savli या चॅनेलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि मुख्य म्हणजे आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.